जळणार जळणार पळणार पळणार अजून जळवायचं, जळणार जळणार पळणार पळणार अजून जळवायचं. मागे कुत्र्याला कुत्र्याला विहिरीत टाकून पुढं पुढं जायचं, मागे कुत्र्याला कुत्र्याला विहिरीत टाकून पुढं पुढं जायचं, मागे कुत्र्याला कुत्र्याला विहिरीत टाकून पुढं पुढं जायचं. काय या कदमबुवाची ओसळ वाटा गोय नुसता बॅग गेला म्हणजे झाला ना. काय सांगतंय की हरियाण बुवांचं चिलोय बोलण्याचं आहे पहिला भजन कर भजन कर. अरे सांगताय, अरे मीटिंग लागतात तू त्या कोकण प्रहारवरती जरा बघ काय कसे बोलतात ना जरा बघ. काय हा, निर्लज्जाक लाज नाही. आणि ज्याका वाटतं ना मागून लोक बोलतात, तोंडावर सगळे गोड बोलतात. हा भारी केलंस रे, भारी त्या दोघांची, पण तू भजनात मेलस आज. तो तरी तरलो, त्यांना साईड मारून घेतला, पण तू आज मेलस, लक्षात घे. थांब थांब बुवा देतो तुला मेवा, थांब थांब बुवा देतो तुला मेवा, थांब थांब बुवा देतो तुला मेवा. जरा तरी काय केलं तिथे येऊन नाही भजनात तुझ्या राम. अरे काय केलास त्यांना तरी भजनात अरे दाखवलंय तुझं साधं स्वराक आवाज लागणार नाही. अरे राम दिसा गोय ना भजनात. अरे आपलं भजनच मुळी कशावरती आहे? रामकृष्ण या मंत्रावरती आपलं भजन या मनोरंजनाचा साधन नाही आहे बुवा. कोणा किती कॅसत, कोण कोणाकडे तेल घेऊन गेलो, तू काय लोकांच्या घरात जाऊन तेलच लावतो वाटतं लोकांच्या घराकडे. हा अरे रामकृष्ण हरी मंत्रावरती आपला भजन आहे. तो राम समजायला सोपा आहे, म्हणायला सुद्धा सोपा आहे, पण तो कृष्ण जोडाक्षर आहे. ह्यो सांगता स्वप्नील नावा साडेतीन अक्षरा.
अरे स्वप्नील नावा साडेतीन अक्षर नाही तो बरोबर बोललो. आणि तीनच अजून पण जा घराकडे ना तर शाळेत जा. तीनच तो अजून पण बघ सांगता किती आहेत तुम्ही सांगा किती आहेत? तीनच. लक्षात ठेव, तीनच. अरे कृष्ण भीष्म प्रतिज्ञा दुर्योधनाने भीष्माचार्यांना चढवलं की पांडव आपल्याला महागात पडतायत. तो भीष्माचार्यांनी काय सांगितलं की उद्याचा सूर्यास्त होण्याच्या आधी आपण त्या पांडवांना खलास करायचा. आणि ही बातमी कोणाला कळली बुवा? श्रीकृष्णाला कळली. तर श्रीकृष्णाने कोणताही विचार न करता त्या द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी तू आत्ताच्या आत्ता जा आणि त्या भीष्माचार्यांना जाऊन भेट. द्रौपदी गेली भीष्माचार्यांकडे गेली आणि त्यांच्या चरणाशी नतमस्तक झाली. आणि तेव्हा भीष्माचार्यांनी आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव हा बुवा आशीर्वाद दिला. तर त्यांनी विचारलं तू ह्या वेळेला इकडे कशी? तर तिने बुवा काय सांगितलं की माझा मोठा भाऊ कृष्ण मला बोललाय की तू जा आणि त्यांची भेट घे म्हणून. तेव्हा भीष्माचार्यांना कळलं, अरे इथे तर मी या ठिकाणी आशीर्वाद देऊन फसलोय. तेव्हा त्यांनी कृष्णाच्या मनातलं कपट जाणलं बुवा की कृष्णाच्या मनात काय आहे. म्हणून हा कृष्ण चॉकलेट बॉय सांगताना म्हणून हा कृष्ण समजायला बुवा कठीण आहे. कळला काय रे? आणि तू मी मालाडमध्ये फिरतोय काय मेल्या? अरे ह्या चालू हा युट्यूब चालू हा. अरे मालवणी शब्द तो काय विषय हा? युट्यूब चालू आहे. मी कामाक खय रे, सायनला कामाक असं मी संध्याकाळी आठ वाजता येऊन खय रे मी मालाडले हो. म्हणजे खोटा बोलायचा पण रेटून बोलायचा. भारी तू पण. काय या मोबाईल मध्ये तुझा जरा एक काम कर, एक काम कर. फोनचं सांगतो ना, असो फोनचा सांगतो ना, ए थांबा हळू घे. फोनचं तू सांगतो ना, तुझ्या मोबाईल मध्ये तो हिडन वाला जो ऍप्लिकेशन तो ओपन कर ना जरा. त्याच्यात काय लपवलेला तो दाखव. सरस्वती शपथ तू सगळ्यांसमोर दाखव काय लपवलेला आता. एवढा करता काय माझी ताई समोर बसल्या म्हणून काय बोलणार नाही तुका. हे हो यो दुसऱ्याचं ऐकूनच बोलतो लो, याच्याकडे भजनाच्या नावावर यो ढिलो हा. आता अच अच करता म्हणता ससो. ए या दातांवरती सगळे फिदात, लक्षात ठेव. कोण रे म्हणजे खयच्या म्हणजे आता तरी त्याचं लगीन झाला, खयच्या प्रियसी चुंबन वाटता काय मेल्या सांगता ना काय हो. अरे गुळगुळीत म्हणतो तुका म्हणजे डाऊट हा. ए नको असले विषय करू, कळला? नको करू विषय. घबराव, चिडायचा नाही, चिडायचा नाही. ठीक आहे. मगाशी त्यांना पाखरा आपलं अलग ब्रँड हा. वाटाण्याचा कोल जाणार ते सोडू नको, जाणार उडू नको टनाटना. पाय घसरून पडल्यावरती लोक टनाटना. वाट टनाटना. आणि गर्व बुवा तुका झालेलो आहे, लक्षात घे. तू सांगतो मी तेरा गाणी लिहिलंय, चौदा गाणी लिहिलंय, असं विषय नाही आहे बुवा. जी गाणी आहेत ना ते काय जाऊ दे आता काय बोलायचं, जाऊ दे, आपण गजर घेऊया. काय ज्यांनी आम्हाला या ठिकाणी बारीसाठी आमंत्रित केलंय, आमका चढवा चढवीचे कधी धंदे येऊक नाही आणि आम्ही ते करू. ज्यांच्यावरती संस्कार तसे झालेले असतात आई वडिलांचे, ते तसे विषय करतात. त्याच्यामुळे आधीचे विषय काढून स्वप्नील गोसावी बोलणार नाही. नितीन पवार साहेब म्हटल्यानंतर एक देवगडची शान आहे, त्यांचाच गजर घेणार मी, डबल बारीचा वेगळा गजर घेणार नाही, कारण ज्यांनी आपल्याला बारीसाठी बोलवलंय त्यांच्याबद्दल तरी बुवा थोडंफार सांगितलं पाहिजे. ते तुमच्या लल्लाटात नाही आणि भजनाच्या माध्यमातून तुम्ही काय देऊ शकत नाही. तू तो तरी ठीक आहे, तुका म्हणेन त्यातल्या त्यात तो तू काय नाही, तू असं वाढलंच फक्त असं बस. चल साहेबांवर.